Nashik शहरातील शरणपूर परिसरातील ख्रिस्ती समाजाची सर्व मालमत्ता मालकी हक्क असलेली The Church Missionary Trust Association Limited London स्थित कंपनी ॲक्टनुसार नोंदवलेली होती. सदरील कंपनीने एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये Nashik Diocesan Trust Association Limited ह्या स्वतंत्र भारतात नोंदवलेल्या संस्थेस एक हजार एकोणवीसशे एकोणपन्नास, तेराशे पंच्याण्णव, एकोणवीसशे एकोणपन्नास व तीनशे एकोणतीस एकोणीसशे पंचावन्ननुसार हस्तांतर करारनामे करून ते अधिकृत नोंदवून सदरील सर्व मिळकतीचा ताबा दिला. त्यानंतर बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट एकोणीसशे पन्नास अस्तित्वात आल्याने नाशिक डायोसेशन कौन्सिल डी दोन ही अस्तित्वात आली. नाशिक डायोसेशन कौन्सिल डी दोन या संस्थेने ख्रिस्ती समाजाच्या हितासाठी राखून ठेवलेली सदरील मिळकत ही ख्रिस्ती समाजाच्या राहत्या घरांसह जाणीवपूर्वक व हेतुपुरस्सर बांधकाम व्यावसायिक यांना हस्तांतरित करून समाजाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अजय श्रीवास्तव याने सन दोन हजार तेवीस या सालात Nashik Diocesan Trust Association Private Limited या कंपनीच्या नावाने जाणीवपूर्वक व हेतुपुरस्सर समाजाच्या राहत्या घरांसह मिळकती बांधकाम व्यावसायिक यांना भाडेपट्टा करून देत हस्तांतरित केले. भारत सरकार कंपनी रजिस्ट्रार कॉर्पोरेट व्यवहार यांच्या एम सी ए पोर्टलवर उपलब्ध रेकॉर्डनुसार Nashik Diocesan Trust Association Private Limited या कंपनीचे नाव नसल्याचे लेखी पत्र दिलेले आहे. सरकारवाडा पोलीस प्रशासनाकडून या गंभीर प्रकरणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. यामुळे ख्रिस्ती समाजमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. ख्रिस्ती समाजास न्याय मिळेल या प्रतीक्षेत आहे. अमोल शिंदे, संकेत ओहोळ, कुणाल भंडारे, तिमथी दहातोंडे, निखिल साळवे, अभिजित माकवान, जॅक्सन भोसले, राहुल अडबळे, राहुल चव्हाण आदींनी आम्हाला न्याय मिळाला नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढून उपोषण करू असा इशारा उपस्थित समाज बांधवांनी दिला.
नमस्कार, माझं नाव तिमती विश्वास दहातोंडे. गेल्या पाच सहा महिन्यापासून शरणपूर परिसरामध्ये एक अ, समाजामध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झालेले. अजय श्रीवास्तव नामक या व्यक्तीने Nashik Diocesan Trust Association Private Limited या कंपनीच्या नावाखाली एकशे वीस लोकांचे राहत्या घरासह मिळकती विक्री केलेले आहे. यामुळे पूर्ण समाज हा दहशतीत आलेला आहे. याबाबत मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये आणि सरकारवाडा पोलीस स्टेशनला दोन आणि मुंबई नाका पोलीस स्टेशनला एक असा एक गुन्हा नोंद आहे. याची चौकशी सरकारवाडा पोलीस स्टेशन यांनी जी अ, चौकशी केलेली आहे ती खरंच स्तुतीपात्र आहे. त्यांनी जी चौकशी केली त्या चौकशीमध्ये बरेचसे मुद्दे बाहेर आलेले, पण गेल्या तीन महिन्यापासून ही चौकशी का थांबवण्यात आली हा एक मोठा प्रश्न आहे. सुरेश आव्हाड साहेबांना कोणी दबाव आणतं का, का राजकीय दबाव आहे का माननीय आयुक्त साहेबांचा दबाव आहे हे लक्षात येत नाही. पण अजय श्रीवास्तव यांच्या तोंडातून बरेचदा असं निघालेलं आहे की मी सी पी साहेबांना मॅनेज केलेलं आहे, माझं कोणीही काही करू शकत नाही. आणि परिसरामध्ये ज्यावेळेस या बातम्या अशा पसरल्या जातात तर समाज हा जास्त भयभीत होतो आणि ह्या भयभीतपणामुळं काल पूर्ण समाज जाब विचारायला अजय श्रीवास्तव यांच्या घरावर गेला होता.
त्याला जाब विचारण्यासाठी गेला असता अजय श्रीवास्तव हा समोर आला नाही, हा पळून गेला. यांनी कोणत्याही समाजाचं समाजाला उत्तर दिलेलं नाही आहे. आणि सरकारवाडा पोलीस स्टेशनकडून जी काही चौकशी थांबलेली आहे आणि जे काही एफ आय आर दाखल करण्यास टाळाटाळ करण्यात येते, यामुळं आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करू, हा इशारा आज मी पोलीस प्रशासनाला देते प्रेस माध्यमातून. धन्यवाद.
Nashik Today News bureau, Nashik.